नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आमदार अपात्रते निकालापूर्वीच मोठी अपडेट, राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्र्यांची गुप्त बैठक. तर या संदर्भातील मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. गेल्या कित्येक दिवसापासून शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाची प्रतीक्षा महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला लागली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाला अवघे 3 दिवस शिल्लक असताना राहुल नार्वेकर आजारी पडल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान यावरून विरोधकांनी राहुल नार्वेकर यांच्यावर हल्लाबोल केला आहे. अशातच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुप्त बैठक झाल्याचे सांगितले जात आहे. राहुल नार्वेकर हे वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. ही भेट गुप्त बैठक होती, मात्र माध्यमाला या भेटीची कुणकुण लागली. 3 दिवसावर शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल आला आहे. त्यातच विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांची गुप्त भेट घेतली आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसात राज्यात मोठी घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर या गुप्त बैठकीवेळी दोन्ही उपमुख्यमंत्री हजर नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाला अवघे 3 दिवस शिल्लक असताना राहुल नार्वेकर आजारी पडल्याची माहिती समोर आली. दरम्यान यावरून विरोधकांनी राहुल नार्वेकर यांच्यावर हल्लाबोल केला आहे. आणि अशातच आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुप्त बैठक घेतल्याने आणखीनच विरोधकांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. पण याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.